एक अतिशय उमदं हसतमुख व्यक्तिमत्व. खरं तर मला त्यांना प्रत्यक्ष भेटायची कधीच संधी मिळाली नाही. समोरासमोर आमची एकदाही भेट झाली नाही. त्यांना लांबूनच बघत आले, मंचावर त्यांची भाषणं, टीव्हीवर ऐकताना ऐकताना. पण लांबूनही आपल्या नेत्यांकडे आपण जेव्हा बघत असतो तेव्हा ते काय छाप आपल्या मागे असणाऱ्या असंख्य लोकांवर सोडतात ते खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यांची जी वैचारिक निष्ठा याच्याबद्दल अनेकांनी इथे बोलले, पण त्या निष्ठा आणि व्यक्तिमत्वात असलेली एक समग्रता ही फक्त जवळून अनुभवता येते असं नाही, तुमच्या देहबोलीमधून पण ती व्यक्त होत असते. आणि त्यामुळे टीव्हीवर सुद्धा जेव्हा आपण एखादा नेता बघतो, आज अनेक नेते मेकअप करून समोर येतात, सतत पेहराव बदलत राहतात, वेशभूषा बदलतात आणि त्यातून व्यक्तिमत्व प्रगट करण्याचा एक नकली कार्यक्रम करतात. पण कॉम्रेड सीताराम येचुरींसारखे नेते, त्यांना या कुठल्याही गोष्टीचा आधार घ्यावा लागत नाही. आपल्यासारख्या सामान्य माणसांना सुद्धा लांबून दिसणारे कॉम्रेड येचुरी हे अतिशय इंटिग्रिटी असणारे, वैचारिक निष्ठा असणारे, संवेदनशीलता राखून असणारे, विचारांची एक उंची राखून असणारे असे नेते म्हणूनच समोर येतात. आणि अशी माणसं आपलं जगणं साजरं करतात. तीच माणसं जगणं साजरं करतात जे स्वतःच्या पलीकडे बघू शकतात आणि कायम त्या वैचारिक निष्ठा घेऊन आपल्या स्वतःच्या पलीकडे, समष्टीकडे, समाजाकडे, समाजातल्या शोषण व्यवस्थेकडे बघत त्या विरुद्धात लढणारे असे कॉम्रेड येचुरी यांचं संपूर्ण जगणं हे अतिशय साजरं व्हावं असं जगणं, कृतार्थ असं जीवन, आणि म्हणून त्याला आदरांजली व्हायलाच पाहिजे. ते विचारवंत म्हणून समोर येतात, ते लेखक म्हणून समोर येतात, ते वाचक म्हणून समोर येतात. पण विचारवंत म्हणून जेव्हा समोर येतात तेव्हा हेही लक्षात येतं की त्यांचं शिकणं कधीच थांबत नाही. आयुष्यभर समाजातून, माणसांकडून, पुस्तकांमधून, परिस्थितीतून शिकत आपला विचार मांडत जे विचारवंत होतात त्यांची एक नाळ जी असते सामान्य जनजीवनाशी जोडलेली, ती कधी तुटत नाही आणि ती न तुटलेली आपल्याला कॉम्रेड येचुरींच्या बाबत पण बघायला मिळते. ते उत्तम वाचक असणारच, कारण नुसती पुस्तकं वाचत नसावेत, समाज वाचणं, माणसं वाचणं, परिस्थिती वाचणं आणि त्याचं एक समग्र भान आणि व्यवस्थेचं भान घेऊन त्याच्यावर लढणं आणि त्याबद्दलचा संदेश हजारोंपर्यंत, लाखोंपर्यंत घेऊन जाणं हे एक असाधारण काम आहे. सत्तेच्या आवारात ते कितीतरी वर्ष वावरले असतील, पण फार दुर्मिळ नेते असे आहेत की सत्तेच्या आवारात वावरत असूनही ते अतिशय निर्व्याज, निरागस असं हसू कायम चेहऱ्यावर ठेवू शकतात, दुःखामुळे येणारे आसू पण सांभाळू शकतात. आत्ता ही फिल्म बघत असताना त्यांचा जो लहानपणचा फोटो आहे, तुम्ही पण सगळ्यांनी पाहिला आहे, ते तेव्हाचा लहानपणचा फोटो आणि आत्ताचा अगदी अलीकडचा कॉम्रेड येचुरींचा फोटो ह्याच्यात फार फरक नाही आहे. ते तसेच आहेत, निर्व्याज आणि प्रांजळ. ते टिकवणं आणि विशेषतः जिथे सत्तेचा खेळ चालतो अशा ठिकाणी आपल्या विचारांसह हे आतलं असणं, प्रामाणिक असणं, निर्व्याज असणं, हे टिकवणं हे अत्यंत असाधारण असं आहे. ते लेखनही भरपूर करत असत, पण प्रत्यक्ष पुस्तकांमधून लिहिणं, वर्तमानपत्रांमधून लिहिणं, माध्यमांमधून लिहिणं यापेक्षा मी ते लिहिणं महत्त्वाचं मानते जे परिस्थितीवर मात करणारं, परिस्थितीवर उपाय सुचवणारं, त्याच्याविरुद्ध झुंजणारं, लढणारं अशी जी कृती आहे ती कृती हे सर्वात महत्त्वाचं लेखन आहे, जे लेखन ते या संपूर्ण इतिहासासाठी सोडून गेलेले आणि ते अतिशय कृतार्थ अशा प्रकारचं लेखन आहे असं मला वाटतं. या सगळ्यामध्ये राजकीय नेते म्हणून मगाशीच सावंत साहेब म्हणाले की आता खोकेबाज संस्कृती आहे, सगळं काही विकायला आहे, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा सत्तेच्या आवारात हे असं कृतार्थ, समग्र, सर्वांगीण विचार करणारं नेतृत्व जपणं, टिकणं ही दुर्मिळ गोष्ट आहे. अशा या दुर्मिळ व्यक्तिमत्वाला, नेतृत्वाला आजच्या काळात त्यांची उणीव फार जाणवत राहील, कारण देशात आणि राज्यात ज्या प्रकारची फॅसिस्ट राजवट आहे आणि कॉर्पोरेट भांडवलशाही आणि मनुवाद्यांची अनिष्ट युती दोन्हीकडे सत्तेमध्ये आहे, अशा परिस्थितीमध्ये त्यांच्याविरुद्ध झगडण्यासाठी जी ताकद हवी, जी निष्ठा हवी, जी आस्था हवी, जी कणव हवी, ती सगळी असणारे कॉम्रेड येचुरी आज आपल्यामध्ये नाहीत. पण त्यांची ही पोकळी जशी आपल्याला सर्वांना जाणवेल, इथे एक त्यांचा मोठा परिवार आहे, त्यांचा एक्सटेंडेड परिवार हा अधिक मोठा आहे, अधिक विस्तारित आहे, पण आपल्याला सर्वांना ही पोकळी जाणवते आहे. तुमच्या सर्वांच्या दुःखात आपण सगळे एकत्रपणे सहभागी आहोत. पण या परिस्थितीवर मात करणारी लढाई एकजुटीने लढणं आणि विशेषतः येत्या 1.5-2 महिन्यात महाराष्ट्रामध्ये आपण विधानसभा निवडणुकींना सामोरे जाणार आहोत. इथे मंचावर जी एक युनिक म्हणता येईल अशी युती, युती हा शब्द खरं वापरता कामा नये, अशी एकजूट म्हणूया, ही जी जूट आहे ती जूट या विधानसभेचा मोठा संघर्ष महाराष्ट्रामध्ये होणार आहे. त्या संघर्षामध्ये याच जुटीने, याच निष्ठेने आपण सगळे मिळून त्याला सामोरं जाऊया आणि महाराष्ट्रात महायुतीचा पाडाव करूया, या फॅसिस्ट राजवटीचा पाडाव करूया. तीच आदरणीय कॉम्रेड सीताराम येचुरींना मनपूर्वक अशी श्रद्धांजली ठरेल. या अशा उमद्या व्यक्तिमत्वाला मी ज्या ज्या संघटनांचं प्रतिनिधित्व करते ते सर्वहारा जन आंदोलन, अन्न अधिकार अभियान, जन आंदोलनांची संघर्ष समिती, जागतिकीकरण विरोधी कृती समिती, भारत जोडो अभियान या सर्व संघटना आणि आघाड्यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.